अरे वा वा. याच्यापेक्षा मोठे आहेत.
सकाळी ठेवले होते. तर ते वाटते प्रवास.
एकदम भारी.
हा? बघा निसर्ग.
नशीबवान आहे तुम्ही इथं राहताय. आता आपण आता ते तिकडं हे जाळी टाकले ना माशांसाठी?
हा, तिकडं जाळे टाकलेले आणि इकडं पिंजरे पण सोडलेले खेकड्यांसाठी.
किती पिंजरे आहेत एकूण टोटल तुमच्याकडं?
तर जवळजवळ 20 एक पिंजरे आहेत आपल्याकडे सध्या.
20. अच्छा, म्हणजे भरपूर तुमच्याकडं म्हणजे आहे. म्हणजे कधी पण समजा 100 किलोची ऑर्डर आली समजा खेकड्याची, मग कसं करा?
100 किलोची ऑर्डर आली तर आपल्याला अगोदर आदल्या दिवशी सांगायला पाहिजे त्यांनी.
हा, करू शकता फुलफिल?
आधी हा, दोन दोन दिवस आधी आधी सांगितलं तर मग आपण करू शकतो. एक 5-10 किलोची ठीक आहे.
10 किलो दररोज देऊ शकता.
हा.
कधी झालं होतं हे धरण?
हे 2019-20 साली.
हा,
1999ला हे झालं, 2001ला पाणी अडवलं.
2001 साली पाणी अडवलं.
हा, 2001 साली पाणी अडवलं.
मग काय फायदा झाला या धरणापासून तुमचा?
फायदा असा झाला, जे काही इथं पाणी नव्हतं ना शेतीला भेटत पहिलं, तर ज्या काही जमिनीत गेल्या पण ज्या काही राहिल्या त्यांचा फायदा झाला.
हम्म. हम्म, हम्म.
दोन दोन पिकं, तीन तीन पिकं लोक काढतात. कांदे, बटाटे, गहू, हरभरा, भुईमुग वगैरे असे जे बाजरी वगैरे काढतात लोक. आता पहिले तर आमच्याकडे बाजरी वगैरे काही भेटत पण नव्हती बघायला, पण आता या धरणाचा असा फायदा झालेला आहे.
या धरणात तुमची जमीन पण गेली असेल त्यावेळी काय मिळाले का काय भरपाई वगैरे?
जमीन पण गेली. त्यावेळेस लय कमी भेटली होती आम्हाला, 1000 रुपये गुंठ्याने भेटले होते. आमचं 28 गुंठ्याचं एका वावर आतमध्ये गेलेलं, त्याला 28,000 रुपये आले होते. म्हणजे 1000 रुपये गुंठ्याने आली होती त्यावेळेस.
अच्छा.
हा, 97-98ला त्यांनी मोजणी केली ते त्यावेळेस.
आता उन्हाळ्यामध्ये हे धरण एवढं पाणी असतं का, किती कमी होतं?
उन्हाळ्यामध्ये कमी होतं पाणी. इथं मध्ये अशी वाट होती, पण खाली पाणी राहते, पूर्ण कोरडं नाही होत.
म्हणजे पाणी राहतच 100%.
हा, पाणी राहतं. पाणी त्यांना जनावरांसाठी वगैरे ठेवावं लागतं.
हम्म.
कोणकोणत्या प्रकारचे मासे आहेत या धरणात?
याच्यात आता जास्त चिलापी झाली,
सॉरी सॉरी.
जास्त चिलापी झाली आणि पोपट मासे आहेत.
हा.
पहिले कटला पण होते, पहिले कटला पण होता, आता कटला नाही राहिला, कारण कटल्याचं ब्रिडिंग होत नाही. पोपट माशाचं ब्रिडिंग होते, त्यामुळे पोपट मासा आहे आणि बाकी गावरान मासे आहे आपले.
गावरान कोणकोणते आहेत?
गावरान मळे मासा आहे, कोळस मासा आहे, बारके ते कोळंबी आहे सारखं पण आहे, ते बारके गाडगे पण झिंग आहे ते पण आहे.
झिंगे. हा. तुम्ही जे मगाशी त्या माशाचं नाव घेतलं, कोणता? हो, नाही नाही, तो दुसरा काय, तो असा चपटा असतो, तिलिपिया काय, चिलापी, चिलापी.
पोपट मासा. चिलापी चिलापी
हा, मग त्याचा का त्याच्यापासून काय प्रॉब्लेम झालाय?
चिलापी पासून असा प्रॉब्लेम झालाय, चिलापी हे दुसऱ्या माशांची अंडी हे ज्यावेळेस ब्रिडिंग होतं त्यावेळेस ती चिलापी बारके अंडी खाऊन घेते, त्याच्यामुळे ते जास्त वाढ होऊन देत नाही आणि ते ती जात कमी होत चालली आता. म्हणजे आपले जे पोपट मासे असतील, इतर कुठले मासे असतील हा
ओरिजिनल समजा हे मळे मासे किंवा झिंगे किंवा बाकीचे जे जे आहेत मुरे मासे, ते बंद झाले त्या चिलापीमुळे.
हा हा ते बरेच कमी झाले, कारण चिलापी मासा तो हे बाकीच्या माशांना खातं, त्याच्यामुळे ते कमी होत चालले.
मग हे चिलापी मासे सोडले कोणी धरणात या?
हे चिलापी मासे ऑटोमॅटिक कसे कुठून आले ते नाही सांगते, पण प्रत्येक जागी हे नदीना कुठून तरी वर चढत आले खाली. आता ओढचे धरणात नव्हते तिकडं पण चिलापी झाले, इकडं मानेगडला नव्हते तिकडं पण चिलापी झाले. हे प्रत्येक जागी हे चिलापी मासा झाला, त्याच्यामुळे हे आपले दुसरे मासे हे धोक्यात आले.
मग आता काय याच्यावर केलं पाहिजे? हे मुरे मासे, मळे मासे मिळतात का आता?
मिळतात पण फार प्रमाण कमी झाले त्यांचं, पहिल्यासारखं नाही मिळत. त्यांना बाजार पण खूप भरपूर आहे.
मागणी आहे पण आपल्याकडे नाहीये ते मासे.
हा, मागणी आहे पण आपल्याला भेटत नाही.
मग त्याला कारण फक्त चिलापी.
हा, त्याला कारण चिलापी काही दिवसांना हे दुसरे मासे भेटतात का नाही याचं पण हे नाही वाटत.
हम्म हम्म हम्म.
आता आपण हा आता आपण खेकडांसाठी पिंजरे सोडले, तिकडे जावं.
नामशेष होतील. कुठं कुठं सोडले? मग आपण आलो इथूनच आलो होतो ना.
हा, आपण तिकडून आलो.
अच्छा, बघा त्या पाण्यात कळत नाही कुठून कुठं आलो.
आता आपण आतमध्ये पण गेलो असतो पण हवा आहे त्याच्यामुळं नाही जाऊ शकत. आपली एवढी मोठी बोट नाही.
हा, मग ही बोट तुम्ही विकत घेतली होती का शासनाच्या माध्यमातून मिळाली?
नाही नाही, ही विकत घेतली होती आपण बोट, विकत घेतली होती.
मग आदिवासी प्रकल्प विभाग हे आदिवासींसाठी काम करतं का खऱ्या अर्थाने?
करतंय पण त्याचा पाठपुरावा पण करायला पाहिजे, गेलं पाहिजे तिथपर्यंत, आपण पण गेलं पाहिजे, ते पण करतील.
कोणत्या पिरियडला खेकडे जास्त मिळतात, काय आहे का त्याचं काय खेकड्यांचं म्हणजे असं वातावरण समजा? हा एक दिसतोय, एकच आलाय. आणि आतमध्ये ते हे लावलंय बघा, ते काय आहे? खेकड्यांचं खाद्य आहे का?
हे हा, ते खाद्य त्याच्यात टाकलेले आपण, त्याच्यात मध्ये मासे टाकलेले असतात, त्याच्यात कोंबड्यांची आतडी पण टाकलेली असतात.
काय असतं त्यात खाद्य?
आणि हे पाईप लावले आपण, हे बघा, म्हणजे याच्यातून खेकडा आत गेला तर तो परत बाहेर येऊ शकत नाही.
हा, म्हणजे
आपण इकडनं बाजूला खोलला तरच तो बाहेर येणार.
इथून ओपन करायचं. आणि हे तिकडं दोन ठिकाणी दरवाजे आहेत.
हा, याला इकडं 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 दरवाजा आहे त्याचा. याला नेट बांधलेली आहे आपण. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, इथं हे सोडला तर हे ओपन होते.
हा हा
हे बघा, मुऱ्या मासा पण असे मासे आहेत त्याच्यात.
हा मुरे मासा आहे का?
हा हा मुऱ्या मासा आहे.
आणि हा ओरिजिनल मासा आहे आपल्या बागातला.
हा ओरिजिनल मासा आहे तो, हा.
हा बघा. आणि आता ह्या चिलापीमुळं हे सगळे मुरे मासे जे आहे हे नामशेष झालेत, बरोबर?
हे हा, यांचे जे
ब्रीडच होत नाही.
नाही, जास्त होत नाही ते. बाहेर काढतो त्याला.
आणि हा नाही नाही, जाऊ द्या. म्हणजे नशिबाना काही प्रमाणात तरी आहे, पण असं आता माणिकडोहमध्ये तर गायबच झाले सगळे.
आहे, काही प्रमाण आहे. हा, इकडं पण आहेत, पण एवढे जास्त नाही राहिले.
बघ काय केलं पाहिजे समजा हे चिलापी
त्याच्यासाठी हे जर यांचा जीव वाचवायचा असेल तर हे चिलापी पहिले नष्ट केले पाहिजे, तरच ते राहतील, नाही तर हे चिलापीचं बरं, हे वर्षातून दोन वेळा यांची पिल्लं वगैरे होतात. या चिलापीला दोन वेळा होतात. इथं पण ट्रॅप आहे, पर ते पिल्लं मरती पण नाही असं त्या चिलापीची.
काटक असतात एकदम.
हा
आता हे छोटे सोडून देता परत.
हा, छोटे आपण सोडून द्यायचे परत. हे आपल्या
हे बघ
आपल्या याच्यात सोडायचे ते, इथं नाही सोडायचे.
एक हा आपल्या केज मध्ये सोडायचं.
आपण छोटा खेकडा आहे ना, आपल्या तळ्यात सोडायचं आपल्या.
अरे वा, एक मिनिट बरं का, गेलं नाही बोल.
हा, याच्यात नाही सोडायचं परत.
कुठे गेले ते? हा
हे ओरिजिनल मुर्हे मासे.
जरा पकडता का मला काही?
तुम्हाला एक मासा पकडता येत नाही.
हा बरं, आता हा आता काय आता नाही येत.
हे हे खायला एकदम चवदार मासे राहतात. हे जास्त भेटत पण नाही जास्त.
म्हणजे असं काय असतं यात? हा मुरा मासा.
याच्यातून जर आपण रस्सा बनवला तर ऑटोमॅटिक तेल याच्यातून निघतं बाहेर. तेल पण जास्त लागत नाही याला, आणि एकदम खायला चवदार राहतो मासा.
अच्छा, मग हा याची ही साईज याच्यापेक्षा मोठे वाढतात का एवढेच होतात?
थोडीशी याच्यापेक्षा मोठी होते, पण हा जास्त पण नाही मोठा होत.
याच्यापेक्षा थोडीशी मोठी असते. आणि याला साफ करायची गरज असते का?
नाही, याला साफ करायची काही गरज नाही. हा असं धुवायचाच असं चांगल्या पाण्यामध्ये आणि डायरेक्ट फोडणीसाठी टाकून द्यायचा.
हा, मग याला म्हणतात मुरा मासा.
हा हा मुरा मासा.
आणि आता हा नामशेष झालाय. हे समजा 250 ग्रॅमचा व्हायला किती वेळ लागतो आता ह्या साईज पासून?
250 ग्रामचा व्हायला कमीत कमी आपल्याकडं एक वर्ष जातो.
एक वर्ष तोवर पोसायचं यांना.
एक वर्ष जातो. हा, तो पण बसेल. लोक म्हणते 6 महिन्यात होतो, 4 महिन्यात होतो, पण शक्यच नाही. कुणी पण असं एक 6 महिन्यात 250 ग्रामचा होत होत नाही, कधीच नाही होत.
आहे आहे, याच्यामध्ये आहे. अरे तिकडं पलीकडं मोठं आहे.
दिसला?
हा, फुल मोठी साईज आहे, लॉलीपॉप. <laughs> आता आपण मगाशी पाहिलं का वरती तुम्ही नेट लावलेली आहे, ते पाखर खातात का या खेकड्यांना?
हा, ते रात्रीला पाखरं येतात. ते काय त्याला पक्षी.
घुबड.
घुबड, अजून ते
ससाना, गरुड वगैरे आहे का इकडं?
ससाना नाही, दुसरा काही काही पाखरू येते, ते नाही सांगता येत, पण घुबड येते, ते डायरेक्ट कवटीला फोडतो त्याची.
अच्छा.
आणि एकदा त्याला कवटी फुटली तर मग खेकडा मरतो हा.
संपला. मग असे खूप नुकसान व्हायचं का आधी?
हा, पहिली नुकसान बरीच झाली, लक्षात आलं नाही ते. त्याच्यानंतर मग एक दोन वेळा ते पक्षी दिसला खेकडा मारताना, त्याच्यामुळे आपण वरून त्याला जाळी लावलेली ते पायापाशी आहे.
हम्म. माझ्या पायापाशी आहे का?
हा, पायापाशी.
हा. जाऊ दे, सोडून देऊ त्याला. ते मासे एकतर नामशेष झालेत. चला.
हा.
मग खऱ्या अर्थाने फायदा झाला का हा पर्यटन तालुका होऊन तुमचा वैयक्तिक?
तसा तसा फायदा तर म्हणजे आता झालाय म्हणायला आणि नाही म्हणलं तरी चालेल. म्हणजे असं एवढा एवढा हे नाही.
झालंय, काय झालंय?
आता बाहेरचे लोक येतात, आपण इकडे पण खेकडा ठेवतो विकायला, कुठं पावसाळ्यामध्ये घाटावरती पण ठेवतो. आता पाठीमागे नाणे घाटाला पण ठेवला होता. आणि मग इकडं असे म्हणजे ज्यांना ज्यांना माहीत झाले ते लोक इकडे येऊन नेतात.
नाही नाही, आता इकडे पर्यटक काय, पर्यटन तालुका व्हायच्या आधी पण येत होते आणि आता येत आहेत. म्हणजे पर्यटन तालुका होऊन विशेष काय घडलं का तुमच्या आयुष्यात?
हा, आता येतात. नाही, असं काही नाही घडलं. पहिले पर्यटन तालुका होऊन काही असं झालं नाही एवढं. लोक फक्त पावसाळ्यामध्ये येतात
हम्म.
आणि तेवढेच फक्त असं, नंतर काय कोण येत नाही इकडं.
बर, म्हणजे विशेष असा अजून तरी फायदा पर्यटन तालुक्याचा आपल्या भागातल्या आदिवासींना होत नाही.
नाही, असं काही झालेलं नाही. नाही, नाही होत अजून.
चला.
हा.
आणि काय म्हणत होते मगाशी का वाघ आला होता नाही का? काय झालं होतं तेव्हा?
हा, वाघ तर येतोच.
बिबट्या.
बिबट्या बिबट्या दारात उभा होता.
कधी घडला हे विषय?
हे बैल पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी
काय झालं होतं?
वाघ दारात आला, येऊन उभा राहिला. तो कुत्र्याकडे चालला होता, कुत्रा बसलेला होता, तो कुत्र्याकडे चालला होता. तेवढ्यात कुत्र्याजवळ जायच्या अगोदर जायचा, ते आमच्या मुलींनी ते दरवाजा उघडला, कुत्र्याला भाकर घेऊन आली ती बाहेर आणि तिच्या सामने बिबट्या होता. तिने आरडाओरडा केला, नंतर तो हळूहळू पाठीमागे फिरला.
घाबरला नाही का बिबट्या आरडाओरडा केल्यावर?
नाही, घाबरला नाही तो, हळूहळू हळूहळू खाली आला रस्ता वाटणी. मग तो इकडं अडचणामध्ये कुठं गेला, झाडीमध्ये दिसला नाही परत.
तुम्ही पाहिला का तो बिबट्या का मुलीनेच पाहिला?
हा, मी बघितलं ना, मी आलो ना लगेच.
किती मोठा होता?
अहो, तो बराच मोठा बिबट्या होता,
म्हणजे काय साईज?
तरी जवळजवळ आपल्या असं इतका असा होता गुडघ्याच्या वर असं मांडी ते एवढा होता.
मांडी इतका होता म्हणजे पूर्ण वाढ झालेला होता.
हा, पूर्ण वाढ झालेला होता तो.
पूर्वी होते का इकडे या भागात बिबटे?
फार कमी होते, कधीतरी असा वर्षातून ऐकायला भेटायचं एकदा का इकडं एक एक आहे असं, एवढे जास्त होत नव्हतेच.
म्हणजे ते पण सापडले तर जंगलात सापडायचे.
हा, ते पण माणसाला घाबरत होते ते. हे माणसाने किती आरडाओरडा केला तरी बिबट्या पळत नाही आणि डायरेक्ट उलट ते माणसाकडेच बघत राहते.
म्हणजे एकदम धाडसी झालाय बिबट्या.
हा, धाडसी झालंय.
उद्या त्याला खायला नाही भेटलं तर माणूस खाईल तो.
माणसावरती हल्ले चालले तर आता माणसं खायचं काय राहिले? माणसं तर खायला खातं सुटलेत किती. हा, बारीक पोरग दिसलं उचलून नेते. आता माणसं खायची किती खाल्ले तर म्हणायचे माणसं खायचं राहिलंय.
मग संध्याकाळ म्हणजे 8:30 वाजता ही घटना घडली, तुम्ही आधी सांगितलं.
हा, 8:15ला.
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 आता मग घराबाहेर संध्याकाळचं पडायला भीती.
8:15ला अंधार पडला का घरातच बसावं लागते. आता काही दिवसांना तर हे फार कुत्र्यासारखे बिबटे होतील, कुत्रे कमी होतील आणि बिबटे जास्त होतील, अशी परिस्थिती होणार आहे इकडं.
अरे बाप. मग आता तुमच्या आता इथे किती वस्ती, इथे घरं किती आहेत टोटल?
आता इथं हे इथं दोन घर आहेत, आमचे घर आहे इकडं, वरती पण घर आहेत, हे शेजारी आहेत.
आता जायचं कुठून?
आता जायचं इकडूनच जावं लागते आपलं.
इथं रस्ता नाहीये.
नाही, रस्ता पण नाही इकडं. तर हे हे वाटा.
हे घर ना तुमचं?
हा, हे घर.
मिरच्या लावल्यात.
मिरच्या लावल्यात.
आता इथल्या लोकांचा रोजगार काय?
इथल्या रोज लोकांचा रोजगार सध्या
बनकर फाटा.
बनकर फाट्यावरती जास्त 90% लोक बनकर फाट्यावर जातात. आणि उन्हाळ्यात थोडंसं काम राहतं इकडं. आता पावसाळ्यात तर काहीच काम नाही. आता हे भात कापायला चालू झाल्यानंतर कामं राहतली इकडं. नंतर मग कामं संपली का मग बनकर फाट्यावर लोक जातात.
हे घर तुमचं वाकूड आला होता.
वाघ इथं उभा होता इथं, आणि कुत्रा ते खुर्ची आहे, त्या खुर्चीवरती तिथं बसलेला होता कुत्रा.
आणि मुलगी तुमची इथून आली.
मुलगी इकडून आली, त्या समोरच्या दाराने आली, इथून मुलगी आली.
कुठून कुठून? हा, कशाला आली ती बाहेर?
ती कुत्र्याला वाघ घालण्यासाठी आली होती. तर तिने इथून समोर इथं वाघ त्या कुत्र्याकडे असं बघत होती, तिने बघितला तशी ती घाबरली ना, आरडाओरडा केला. तेवढ्यात आम्ही पण आलो, मी पण बघितला वाघ त्या वाटेने खाली गेला.
मस्तपैकी डुलत डुलत गेला.
हा, पळालाच नाही जास्त, मागं बघत होता, हळूहळू चालला होता पुढं.
हे आपले मासे
हे आपले गावरान मासे, पोपट.
पोपट. मग आकाश, आता शिक्षण किती झालं तुझं?
शिक्षण 12वी.
चालू आहे का बंद केलं?
बंद केलं.
आता कधीपासून वडिलांना मदत करतो?
3 वर्ष झाले.
3 वर्ष.
हां.
आता मोठा कोणता यातला?
अच्छा, ह्याला काय म्हणायचं?
पोपट मासा.
पोपट का म्हणायचं याला? पोपटासारखं तोंड आहे म्हणून.
नाही तर नावच पोपट आहे.
हां, म्हणजे लोकांना माहीत नाही पोपट म्हणजे काय, म्हणजे लोक हसतात. असं आडवं करून दाखव ना.
त्याचं नाव पोपट का पडलं काय सांगता नाही.
ते कसं आहे, त्याचं तोंड आहे ना असं पोपटासारखं आहे, बरोबर? त्यामुळं हा पोपट मासा म्हणजे हे खायला काचा लोक जास्त घेतात हा.
आवडते, चांगलं लागतंय.
टेस्ट चांगली आहे.
हां.
अजून काय?
अजून नाही.
माहीत नाही का? हरकत नाही. चा.
याच्यात बरेच आलेत नाही का?
हां.
अरे माशाला चावते.
अजून आहे त्याच्यात. चावतील ना ते.
मोठी की अशी आता तर.
हां, बापरे बापरे, अरे कमाल आहे तुझी. हां, ते बघ, काय पावर आहे त्याला.
ते एकदा चावला तर डायरेक्ट.
किती वेळा चावले तुला?
लय.
लय वेळा का? असं अंगठा ठेवू ना जवळ, म्हणजे लांब लांब, म्हणजे साईज कळल.
नाही.
<laughs> कायला नाही.
चावणार ते.
बघा ना, हे हे बघा, हा माझा अंगठा आहे आणि हा याचा हे आहे, पंजा, नांगा. अंगठ्यापेक्षा डबल साईज आहे. हे बघा पळाला.
तुम्ही धरून बघा की एक.
नको नको, बस झालं. आता हे काढायची कशी, हा आता प्रॉब्लेम होईल तयार.
हे आता
हे 300 रुपये किलो. आणि समजा एखाद्याला 10-20 किलो पाहिजे, करता का रेट कमी?
हे 300 रुपये.
नाही?
ते आपण होलसेलच लावले की.
होलसेल 1 किलो घ्या किंवा काय घ्या, 300 रुपये.
हा, होलसेलच आहे आपल्याकडं. याच्यात काय होलसेल करणार अजून?
नाही नाही, बस बस. बाहेर 400, 450, 500 रुपये किलो आहे आणि हे साईजचे नाही मिळत.
नाही नाही.
एकदम छोटे छोटे असतात ते, म्हणजे एक मोठा, दोन छोटे.
हे आपण बाहेर बाहेर 350 नाही विकतो, इथं जर आलं तर 300 रुपयांनी विकतो आपण.